मारा फाईन. हा, मारा, मारा फाईन.
मार नको, मार, जाऊ.
तुम्हाला दाखवतोय कधी छेडताय मला.
तुझं तुझं मशीन हातात घे, ये बघ इथं बघ.
हा, मारा मग फाईन. मी म्हणतो ना मारा फाईन, मारा फाईन, मारा ना मग फाईन, मारा फाईन.
अरे तू इकडे तर ये, इकडे तर कंडक्टरचा हा एमजीबी लिहिलंय की.
अहो मारा ना.
अरे तू शांत तर बसशील तर.
माझ्या समोर ऍक्टिंग नका करू. इज्जतीत बोलतो तर किती उशीर झालं का?
इकडे ये ना इकडे, इकडे ये बघ, ऐकून घे.
काय बोला?
ये तुझं तुझं मशीन हातात घे, ये बघ इथं बघ.
हा, मारा मग फाईन. मी म्हणतो ना मारा फाईन, मारा फाईन.
अरे तू इकडे तर ये, इकडे तर. अरे तू इकडे पण येत नाही. हा काय बोलायचं, इकडे तर ये तू.
का का कधी मी काय थांबाय? मग टाइम वेस्ट करायला मी दुसरं काही काम नाही मला.
थांब ना तू थोडा. अरे आपल्याला चेक करायचं होतं ना, ते चेक करायचं होतं ना, मग तू तर अजून चेक करायचं.
मग करा, मारा फाईन, फाईन मारा.
अरे येणार हे काय, मी काय बोलतोय,
कधीपासून ऐकतोय मी.
ऐकून तर घे. इकडे तर ये, ऐकून घे, ऐक, इकडे ये तू फक्त इथे ये, ऐकून घे भाई, ऐकून.
हा, करा कॉल, कोणाला करायचं करा. मी काय म्हणतोय, मारा फाईन. काय ना हेवी, मारा फाईन. तू मारा फाईन, मला नाही माहिती.
अरे मार नको, मार, जाऊ.
मारा फाईन, हा मारा, मारा फाईन. बघा, एका बापाची अवलाद सांगतो मी, आरटीओ ऑफिसला जाऊन नाही कोर्टापर्यंत घसरला नाही, एका बापाची अवलाद नाही मी पण. एवढा पागल नाही मला. मी काय ड्रायव्हर नाही, कंटिन्यू ड्रायव्हर नाही म्हणून आलोय मी.
अरे मग ऐकून घे ना, तू माझं ऐकशील तेव्हा तर मदत करेल ना तुला बाळा.
काय मदत करताय तुम्ही?
इकडे तर ये, इकडे तर ये तू, इकडे तर ये तू.
तुम्हाला दाखवतोय कधी छेडताय मला. हा,
मी काय छेडतो तुला?
पागल समजून ठेवलाय तुम्ही मला कधी बसून. मारा फाईन, फाईन येऊन दे ना. एका बापाची अवलाद भेंचोत गाडी तिथं फेकून जाईन पहिल्या आरटीओ ऑफिसला.
इकडे तू बोलतच नाही माझ्याशी, मी काय करणार आता, मला सांगतो इकडे.
मी पागल का एवढ्या प्रेमाने बोलतोय कधीपासून?
मग तू ऐक,
हेवी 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 नाहीत माझ्याकडे पैसे.
अरे हे ऐकून तर इकडे येत आहे तू.
बोला, एक रुपये नाही खिशात नाहीत.
पैसा आम्हाला नको पाहिजे तुझा, आम्ही काय करू इकडे बोलतच नाही तर आम्ही काय.
हा हा मग हा बोला, मी काय बोलू तुम्हाला? मारा फाईन.